Good morning. हां, आता बघा श्रद्धा, आज आपला क्रीडा दिन आहे. शिक्षण सप्ताहामधला तिसरा दिवस क्रीडा दिन. आपल्याला आज छोटे छोटे खेळ खेळाय घ्यायचे आहेत. ओके. श्रद्धाजवळ एक बॉल आहे, दाखव. श्रद्धा बॉल खाली बाउन्स करेल, टप्पा मारेल. जेव्हा ती टप्पा मारेल तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे? टाळी वाजवायची. एकच टाळी वाजवायची एका बाउन्सला. हां, जर टप्पा पडला नाही तरी तुम्ही टाळी वाजवली तर तुम्ही आउट होणार. कळलं? ओके, नीट लक्ष द्या. ती बॉल फेकताना तिच्याकडे नीट लक्ष द्यायचं. तिचा बॉल जर बाउन्स झाला तर तेव्हाच त्याच वेळेस तुमची टाळी पडली पाहिजे. Ready? Start Shraddha. Okay, छोटा बाउन्स लहान घेशील मग टप्पा घेता येते तुला. हां, आउट. जे आउट होतात त्यांनी प्रामाणिकपणे निघून जायचं बाहेर. हा, कोण आउट झालाय? मुकुंदा. ओके, व्हेरी गुड, छान खेळत आहे सगळेजण. पुन्हा लक्ष द्या. हा, रुपेश आउट झाला. नाही, घे घे घे. पुन्हा शेवटपर्यंत कोण राहते बघूया. ओके, तिघे जण राहिले. हा, घे घे बेटा. श्रुती, श्रुती दोन दोन टाळ्या वाजवत आहे. एकच टाळी वाजवायची श्रुती.
हा. हम्म.
टीचर,
आउट. आता दोघे जण राहिले हा, वेदांत आणि अद्विक. कोण जिंकला? वेदांत. टाळ्या.